नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. काय? हां, घे घे. हां, अजून काय? अजून काय आहे तुझ्याकडे? परत घरी सासरी जायचं म्हटलं की इकडे माहीची तर काही अगदी तयारी सुरूच आहे. ती 2 दिवस झाला बॅग दारापर्यंत घेऊन जायची. हिला बॅग काढलं की अजिबात करमत नाही आणि आपण कुठे बाहेर चाललो तर सोबत आपली बॅग ही असलीच पाहिजे आणि त्याशिवाय ती बाहेरही निघत नाही. पर्स घेतल्याशिवाय तर ती अजिबात बाहेर जाऊ देत नाही. अगोदर पर्स हातात लागते आणि मग तिने बाहेर पडायचं. तर इकडे तिला बॅग घेतली, तिला समजले आपण कुठेतरी जायचं आहे. नवीन कपडे घातले ना म्हटलं की आपल्याला कुठेतरी जायचं हे तिला समजतं आणि आता तिला समजलं आहे आपल्याला कुठेतरी निघायचं आहे. <laughs> तर मग आता तिने इकडे बॅग ओढायला सुरुवात केली, कारण तिने पाहिलेलं आहे त्या बॅगमध्ये सगळे तिचे कपडे भरलेले आहेत आणि तिचे कपडे म्हटलं ना ती एवढी हळवी आहे ना, अजिबात कोणाला सुद्धा देणार नाही. आणि फायनली सासरकडचा प्रवास सुरू झाला आणि आम्ही सुट्टी संपली आमची, आता आम्ही निघालेलो आहे सासरी.
माझ्या कबडची डीप क्लिनिंग, सगळे कपडे मी असे अस्ताव्यस्त ठेवलेले आहेत, तुम्हाला मी दाखवते.
बऱ्याच दिवसापासून माझे कपडे अगदी मी तिकडे गेल्यापासून गुजरातला कपडे माझे कबडमध्ये घडी घालून असे कुठेही मला पाहिजे तेव्हा तर कधीच सापडत नव्हते. त्यामुळं म्हटलं आता पाहिजे असं आपल्याला सगळं आवरून ठेवावं, जरी लगेच गडबडीत म्हटलं तरी कपडे लगेच सापडले पाहिजेत.
आज माहीतून वेळ कसा भेटला, माही गेलेली आहे तिच्या आजीकडे. मोक्ष आणि मोक्ष सुट्टीला इकडे आलेला आहे आणि मोक्ष, मम्मी आणि माही हे सगळे गेलेले आहेत मम्मींच्या बहिणीकडे. तर त्याच्यामुळे आज मला सुट्टी भेटलेली आहे, शाळेतून जाऊन आले आणि फायनली म्हटलं ह्या सगळ्या साड्या मला हँगरला लावायच्या होत्या आणि यात सगळं सगळं सामान सगळं खाली काढलेलं आहे आणि फायनली माझ्या कबर्डची मला डीप क्लिनिंग करायची आहे. तर तो आज ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
माहीच्या बारशापासून ना सगळे कपडे अस्ताव्यस्त पडलेले आणि ह्यांचाही लग्नातला कुर्ता वगैरे मी फक्त असा अडकून ठेवलेला वरती, तेही हँगरला लावायचं राहिलेलं. तर म्हटलं चला सगळे कपडे आपण आज काढूया, आज फायनली वेळ भेटलेला आहे. पहिल्यांदा मी ज्यावेळी म्हसवडला होते कॉलेजला त्यावेळी मी तिथे यात्रेतून ना मूर्ती घेऊन आलेले. मला खूप जास्त आवडलेल्या, खूप मोठ्या मूर्ती आहेत. ही कृष्णाची आहे आणि मी कबर्डमध्ये यासाठी ठेवलेली आहे की अजून घराचं फर्निचर वगैरे असं काही नाही जिथे की ह्या मूर्ती मी ठेवू शकते. जर पडली तर ती फुटणार आहे, त्याच्यामुळे मी कबर्डमध्ये अगदी व्यवस्थित तिला ठेवलेली.
आणि क्लिनिंग करायचं म्हटलं ना, अगदी व्यवस्थित टाईम असेल तरच क्लिनिंग करायला घ्यावी, कारण मला तर आज पूर्ण वेळ होता, त्याच्यामुळे मी क्लिनिंग करायला घेतली आणि खूप छान मला सगळं जसं पाहिजे होतं तसं मग मी ठेवू शकले, कारण माही नव्हती आणि मध्ये गोंधळ घालायला असं कोणीच नव्हतं, त्यामुळे सगळं कपाटातलं सामान अगोदर बाहेर काढलं, कारण ह्यांचे कपडे वगैरे कुठेही कपड्याखाली हे पाहिजे ते कपडे म्हणजे विसरलेले राहिलेले ते सापडत नव्हते असं झालेलं. मग म्हटलं चला आज काय असेल ते एकदा ते कपटला बघूनच घ्यावं. मग सगळं सामान खाली काढलं अगोदर आणि सगळ्या साड्या एक बाजूला घेतल्या, कारण साड्या तर असं होतं ना घडी खाली घडी पडून जाते. आणि माझं असं झालेलं आहे किचनमध्ये खाली एक कपट ठेवलेलं आहे आणि बेडरूममध्ये वरती कपट ठेवलेलं आहे, त्याच्यामुळं खाली निम्मी कपडे, वरती निम्मी कपडे, बॅगमध्ये निम्मी कपडे, ज्यावेळी पाहिजे त्यावेळी तर काहीच सापडत नाही आणि गडबड गोंधळ तर आपल्याला मला तर काहीच कधी सापडत नाही. त्याच्यामुळे मी आज असा विचार केला की नाही, आपल्याला आता सगळं व्यवस्थितच ठेवलं पाहिजे, जेणेकरून आपण कधी अंधारात्री जरी उठून पाहिलं तरी आपल्याला ती वस्तू भेटली पाहिजे. मग त्याच्यामुळे मी माळशिरसला गेले पहिल्यांदा, माझे हँगर नव्हते माझ्याकडे, 2 डझन हँगर घेऊन आले आणि फायनल ते अगोदर साड्यांचं आणि कपड्यांचं पाहिलं. माझ्या आणि ह्यांच्या कपड्यांना मी सेपरेट कपट एक ठेवलं आणि माहीचे कपडे तर खूप छोटे छोटे असल्यामुळे ते कपड्यांखाली पडतात, त्याच्यामुळे तिच्या कपड्यांना मी हे सेपरेट कपट काढलं, कारण तिच्या सेपरेट कपाटात कपडे असावेत म्हणून. हे आहेत हँगर, मी 2 डझन हँगर माळशिरसला जाऊन घेऊन आले, कारण हँगरला साड्या अगदी म्हणजे आपल्याला पाहिजे ती साडी भेटते पटकन हँगरला अडकवल्या आणि साडी पण चुरगळून अशी राहत नाही, एकदम छान घडी घातल्यावर जशी इस्त्री केल्यासारख्या साड्या असतात ना तशी साडी राहते हँगरला लावल्यानंतर. त्याच्यामुळं मग अगोदर हँगर पूर्ण लावून घेतले अँगलला. आणि माझा पूर्ण दिवसाचा वेळ ना कपट आवरण्यातच गेला, पूर्ण वेळ पूर्ण. मी 12 वाजेपासून कपट आवरायला सुरुवात केलेली, माझा एक 3 ते 4 वाजले मला सगळं कपट आवरायला, सगळ्या साड्या काढायला, सगळे ब्लाऊज काढायला, कारण एक खाली वरती असल्या म्हणजे खालच्या किचनमध्ये कपट आहे त्याच्यात निम्मे कपडे, बॅगमध्ये माहेरी गेलेली तिथून आणलेली बॅगमध्ये निम्मे कपडे, वरच्या कपाटात निम्मे कपडे, जिथे जाईल तिथे सगळे कपडेच होती. त्याच्यामध्ये सगळी एकत्र गोळा केली अगोदर, सगळी जमा केली आणि मग फायनली ते ठेवायला घेतलं. इकडे सगळ्यात शेवटी साड्याच ठेवल्या, म्हटलं सगळ्यात शेवट साड्या लावून घ्याव्यात हँगरला.
सगळ्या साड्या सगळ्या एकत्र गोळा करून जे काय आहे ते एकदा सगळ्या हँगरला पटपट पटपट लावून घेतल्या, नव्या जुन्या जे काही आहेत ते. आणि त्याचे ब्लाऊज मी साडीत ठेवत नाहीत, कारण मी असं केलेलं आहे की बरेच ब्लाऊज शिवलेले आहेत की जेणेकरून ते प्रत्येक साडीवरती मॅचिंग झाले पाहिजेत आणि कोणत्याही साडीवर कोणते ब्लाऊज मॅचिंग होण्यासारखे आहेत. तर त्याच्यामुळे जर साडीत ठेवले तर ते पटकन घेत येत नाही. त्याच्यामुळे ब्लाऊजसाठी एक सेपरेटच कप्पा केला आणि ब्लाऊज सेपरेटच कप्प्यात ठेवले. हँगरला फक्त साड्या अडकवून ठेवल्या आणि त्याचे हुक जर साडीत अडकले तर त्याचा धागा वगैरे पण साड्यांचा सुटतो. त्याच्यामुळे मग इकडे ह्या प्रकारे बघा साड्या लावून घेतल्या. अजून निम्म्या साड्या भावाच्या लग्नाला गेलेल्या माहेरी 2-3 साड्या आहेत, बॅगमध्ये 2-3 साड्या आहेत, जेवढ्या बसतील तेवढ्या तर लावून घेतल्या. साड्यांचं फायनली काम क्लिनिंगचं झालेलं आहे. आणि कबट क्लिनिंग झाल्यानंतर गेलो जांभळं खायला. आता जांभळाचा सीझन चालू आहे आणि जांभळं इतकी सुंदर आहेत ना, खूप छान. हे बघा, आणि चव तर खूप छान लागते. चांगली ती
चांगले.
कसली लागते?
गोड. मला एक मिळलं.
ती नाही, ते कच्चं आहे. चला पटपट पटपट खाऊन चला.
चांगलं.
ह्या घराचा लॉक टाकलेला, पण त्याच्यानंतर घराचं बरंच काम वाढवत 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 खूप वाढत गेलेलं आहे. तर तो घराचा लॉक सेपरेट असेल. मी नेक्स्ट व्हिडिओ घराचा दाखवेन. बरंच काम नंतर वाढत गेले, गोटा वगैरे, तर ते कसं आहे ते तुम्हाला दाखवेन मी. तर चला आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. तोपर्यंत धन्यवाद.